नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, झेडपी भरती संदर्भात नवीन पत्र आलेलं आहे. पत्राची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी देण्यात आली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, ZP भरती संदर्भात नवीन पत्रामध्ये काय माहिती आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महत्त्वाची सूचना, जिल्हा परिषद पदभरती सन 2023 बाबत महत्त्वाची सूचना. दिनांक 16 जून 2024 ते दिनांक 21 जून 2024 या कालावधीत आरोग्यसेवक महिला तसेच कंत्राटी ग्रामसेवक पदाच्या परीक्षा नियोजित आहेत. त्या अनुषंगाने महिला उमेदवारांचे लक्ष जिल्हा परिषद रत्नागिरी पदभरती जाहिरात दिनांक 5/8/2023 मधील मुद्दा क्रमांक 4.6 ओळख पटवणेकडे वेधण्यात येत आहे. परीक्षा केंद्रावर येताना केंद्रावरील प्रवेशाबाबत स्पष्टपणे नमूद केले आहे की ज्या महिला उमेदवारांच्या पहिल्या, मधल्या, शेवटच्या नावात विवाहानंतर फरक पडला असेल त्यांनी याबाबत विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे. जर प्रवेशपत्रावरील फोटो नाव आणि ओळखपत्रावरील फोटोत नावात कोणताही फरक विसंगती असेल अशा उमेदवारास परीक्षेस प्रवेश दिला जाणार नाही. ज्या उमेदवारांनी आपल्या नावात बदल केला असेल अशा उमेदवारांनी मूळ राजपत्रित अधिसूचना म्हणजेच ॲफिडेव्हिट किंवा मूळ विवाह प्रमाणपत्र प्रस्तुत केले तरच त्यांना परीक्षेसाठी प्रवेश देण्यात येईल. ज्या महिला उमेदवारांच्या नावात विवाहानंतर बदल झाला असेल त्यांनी याबाबत विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे. परीक्षा केंद्रावर प्रवेशाकरिता अलीकडच्या काळातील फोटो असलेले वैध फोटो ओळखपत्र जसे पॅन कार्ड, नंतर पारपत्र म्हणजेच पासपोर्ट, वाहन चालक परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पोस्ट फोटोसहितचे पासबुक, नंतर जर आपण पाहिले तर बघा नोंदणीकृत विद्यापीठ कॉलेजचे फोटोसहित ओळखपत्र, बार काउन्सिलचे ओळखपत्र हे केंद्रावरील समवेक्षक पर्यवेक्षकाला सादर करावे लागतात. त्यामुळे उमेदवारांच्या प्रवेशपत्रावरील नाव व लग्नानंतरचे नाव यामध्ये तफावत असल्यास त्याबाबत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे परीक्षा केंद्रावर पुरावा सादर केला नसल्यास त्यांच्या परीक्षा केंद्रावरील प्रवेशाकरिता संबंधित ओळखपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. तसेच विवाहित महिला उमेदवारांच्या बाबतीत प्रवेशपत्रावर म्हणजेच हॉल तिकीटवर लग्नापूर्वीचे नाव असेल व पॅन कार्ड व लग्नानंतरचे नाव व वडिलांचे नाव जर त्या ठिकाणी असले तरी सदर पॅन कार्ड ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरले जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अशा परिस्थितीत संबंधित उमेदवारांना मूळ विवाह प्रमाणपत्र किंवा नावात बदल केल्याबाबतची राजपत्रित अधिसूचना सादर करणे अनिवार्य राहील. त्यामुळे उमेदवारांना याद्वारे आवाहन करण्यात येते की ओळखपत्रावरील नाव व प्रवेशपत्रावरील नाव हे सारखे असेल अशा ओळखपत्र परीक्षा केंद्रावर परीक्षेच्या वेळेस सादर करावे. तर बघा, ज्या काही विवाहित महिला असतील किंवा कोणी नावात त्या ठिकाणी बदल केलेला असेल तर त्यांच्या संदर्भात ही माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पाहू शकता, दिनांक 13/7/2024 रत्नागिरी या झेडपीमधून हे परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आले आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. कुठली अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.